सर्व मान्यवर पत्रकार बंधू भगिनींचं मी मनापासून या 4 दिवसापासून जे मुंबईला मराठा समाजाचा मनोज जरांगे पाटलांच्या पुढाकारातून जे आंदोलन सुरू आहे त्या अनुषंगानं आणि त्याच पद्धतीनं त्यांच्या मागणीमुळे ओबीसीचं आरक्षण कुठेतरी दूर घेतलं जाईल का बाबा, कमी करण्यात येईल का बाबा, या अनुषंगानं नागपूरमध्ये देखील त्या ठिकाणी साखळी उपोषण चालू आहे. याच निमित्ताने मी सरकारची भूमिका या ठिकाणी मांडण्याकरिता आपल्या सर्वांसमोर उपस्थित झालेलो आहोत. या ठिकाणी आदरणीय रामदास खडसे, आमची कृष्णाभाऊ कोकरे आहे, सन्माननीय मेंढे साहेब आहेत, प्रतापदादा आहेत, प्रवीण भाऊ आहे, आदरणीय समीर भाऊ मेघे आहेत, इकडे आमचे सुधाकर भाऊ कोवळे आहेत, आमचे मान्यवर काही पदाधिकारी देखील आहेत. उद्देश एवढाच आहे फक्त की मागच्या 4 दिवसापासून आणि मागे मी स्वतः किती 4 दिवसापासून आता मी थेट मुंबईवरून चाललो, 4 दिवसापासून मी मुंबईला होतो आणि मराठा समाजाच्या मागण्यांकरिता मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. हे होत असताना त्याचा मुंबईतल्या सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर काही ठिकाणी परिणाम होतो आहे का? अनेक नोकरदार वर्ग मुंबईमध्ये आपण बघतो की तो सर्वसामान्य माणूस आहे. अनेक विद्यार्थी, त्यांच्या शाळा, त्यांचे महाविद्यालय, आमच्या अनेक भगिनी ज्या रोज जाणं येणं करतात, त्याच्यामुळं आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा मी सरकारच्या वतीनं माननीय मनोज जरांगे पाटलांना विनंती करतो की सरकार निश्चितपणे हे मराठा समाजाला आरक्षण असताना साहजिकच ओबीसी बांधवांना त्या ठिकाणी भगिनींना, ओबीसी समाजातील लोकांना जास्ती वाटणं साहजिक आहे की आपलं आरक्षण काढून त्या ठिकाणी मराठा समाजाला देण्यात येईल का, याबद्दल सरकार ठाम आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता सरकार निश्चितपणे त्या ठिकाणी मराठा समाजाला आरक्षण कसं देता येईल? थोडी मला असं वाटते आडकुटी वाटते. त्यांना सरकारनं अनेक वेळा विनंती केली आहे. आपण जर का बघितलं असेल तर शिंदे साहेबांनी देखील म्हटलं की चर्चेच्या माध्यमातून त्या ठिकाणी काहीतरी तोडगा येईल. चर्चा होणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. निश्चितपणे चर्चेच्या माध्यमातून काम चालू आहे. वेगळं आता आपण सांगितल्याप्रमाणे की आदरणीय विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये जी उपसमिती तयार करण्यात आली, सर्व बाबी त्या ठिकाणी तपासत आहे. कुठल्या माध्यमातून आपल्याला ह्या मराठा समाजाला अजून आरक्षण सरसकट कुणबी दाखले आम्हाला त्या ठिकाणी देण्यात यावे, त्याच्यामध्ये सरकारला अडचण होते. सरकारची भूमिका आधीपासून कशी राहिली आहे की या पद्धतीने मराठा समाजाला आरक्षण द्यावं लागेल की जे कोर्टामध्ये त्या ठिकाणी टिकेल.
काही याच्यावर नोंदणी त्या ठिकाणी मराठा कुणबी होत्या, आपण त्याला मान्यता दिली. नंतर अनेक जणांना त्या ठिकाणी जातीचे ओबीसी दाखले मिळाले. त्याच्यानंतर म्हणणं पडलं की सगळे सोयऱ्यांचा देखील त्याच्यामध्ये समावेश करणार, पण त्याची अशी स्पेसिफिक डेफिनेशन त्या ठिकाणी राहणार नाही आणि ओबीसी मध्ये त्यामुळे असंतोष निर्माण होईल. असं सरसकट दाखलेल्या सुरुवातीपासून हेच राहिलेली आहे की ओबीसीच्या आरक्षणाला किंवा इतर कुठल्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला त्या ठिकाणी आरक्षण मिळते. आदरणीय बावनकुळे साहेबांनी देखील आता 2 दिवसाआधी पत्रकार परिषद घेऊन त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की ओबीसी समाज हा पूर्णपणे सुरक्षित आहे, त्यांच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांनी देखील स्वतः सांगितलं आहे की ओबीसीच्या आरक्षणाला त्या ठिकाणी आज आपण आम्हाला जर का बघाल तर आम्ही देखील मंचावर बसलेले सर्व ओबीसी नेते मंडळीच आहोत. ओबीसी जनतेला विश्वास देण्याकरता की सरकार त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे आहे, सरकारमधले लोक त्यांच्यासोबत ठामपणे उभे आहेत, हा विश्वास देण्याकरताच या पद्धतीची जी आम्ही पत्रकार परिषद घेतली त्याच पद्धतीने आदरणीय भुजबळ साहेब देखील बैठक.